माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दोनच दिवसांपूर्वी ठाण्यात इमारतीच्या टेरेसवर मुंडकं छाटलेला मृतदेह आढळला होता. त्यामुळे एकच खळबळ माजली होती. आईवरून शिवी दिली म्हणून आरोपीनं मुंडकं छाटून त्याची हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलं. सोमनाथ यांनी प्रशांतला आईवरून शिवी दिली होती. याचा राग प्रशांतने मनात धरून क्राईम सिरीजमध्ये जसा हत्येचा कट रचतात तसा कट रचून सोमनाथची हत्या केली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असून या घटनेमुळे मोठीच खळबळ माजली आहे. ठाणे येथील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेमुळे खळबळ माजली होती. या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर येत असून या तरुणाची आईवरून शिवी दिल्याने हा राग मनात धरून हत्या करण्यात आल्याचं समोर आलं आहे. तसेच आरोपीने क्राईम सिरीजमध्ये ज्या पद्धतीने हत्या करता येते, आरोपी तशाच प्रकारे कट रचतात हे पाहूनच या घटनेच्या आरोपीने सोमनाथ सादगिरे या तरुणाची निर्घृणपणे हत्या करून त्याचे मुंडके छाटून सोसायटीच्या टेरेसवर ठेवले होते. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
प्राथमिक तपासामध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याला शिवीगाळ केल्याचं आणि पैसे उसने घेतल्याचं आहे. क्राईम सिरीज बघितली किंवा हा अजून तपास पूर्ण बाकी आहे, तर त्या तपासामध्ये ज्या ज्या गोष्टी निष्पन्न होतील त्या पद्धतीने आम्ही तपास.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.